मिरजेत कोयता गँगच्या दहशतीचा थरार, 4 जणांच्या टोळक्यांकडून हातात कोयते, तलवारी, लोखंडी रॉडचा नंगानाच. मिरजेतील ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली येथे अनोळखी 4 जणांच्या टोळक्यांकडून हातात कोयते, तलवारी, लोखंडी रॉड घेऊन दहशत माजवत नागरिकांच्या 25 ते 30 दुचाकी वाहनांचं मोठं नुकसान करत एक चारचाकी टोळक्यांकडून फोडण्यात आली. हातामध्ये धारदार शस्त्रे नाचवत स्थानिक नागरिकांना दहशतीच्या सावटाखाली ठेवण्यात आलं. 4 जणांकडून काही घरांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. शनिवारी भर पावसात 8-8:30च्या दरम्यान अचानक चौघे जणांच्या दहशतीने मात्र स्थानिक नागरिकात घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबतची माहिती मिरज शहर पोलिसांना मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रस्त्याच्या आजूबाजूला वाहने पडलेली अवस्थेत होती, तर टोळक्यांकडून वाहनांवर हल्ले करण्यात आले. यामध्ये बऱ्यापैकी मोठ्या वाहनांचं नुकसान झालेलं आहे, तर एका चारचाकीच्या काचासुद्धा टोळक्यांकडून फोडण्यात आल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Miraj.